नमस्कार, आपण पाहत आहात IBN जनमत न्यूज. ईद-ए-मिलाद हा सण अतिशय उत्साहात मुस्लिम बांधवासमवेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी साजरा केला. इस्लाम धर्माचे संस्थापक पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त ईद-ए-मिलाद निमित्त सांगोला शहरात मुस्लिम समाजाकडून भव्य असा जलूस काढण्यात आला. यावेळी बालगोपालापासून युवक व ज्येष्ठ नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचे दिसून आले. यावेळी पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी ईद-ए-मिलाद हा सण अतिशय उत्साहात मुस्लिम बांधवासमवेत साजरा केला व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
IBN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.